नमस्कार. सैनिकांनी एकत्र यावं यासाठी एक निमंत्रण आलं होतं. आज 19 तारीख आहे. 19 तारखेला कुठं संभाजीनगर, बुलढाणा, अकोला एक सैनिकांनी मिटिंग आयोजित केलेली होती. त्यावर तुकाराम डफळ आणि आमचे कॅप्टन कदम साहेब मला फोन आले होते. भिकाजी भगत मेजर, सुभेदार मेजर यांचा फोन आला होता. सैनिक समाज पार्टीचा प्रतिनिधी म्हणून तुम्ही यावं अशी त्यांची अपेक्षा होती. त्यावर आम्ही प्रत्यक्ष तिथले आमचे बुलढाण्याचे माने साहेबांना पाठवलं होतं. तरी पण आता मी सर्व सैनिकांना, महाराष्ट्रातील तमाम सैनिकांना, माजी सैनिकांना, 9 ते 10 लाख सैनिकांना एक सल्ला सांगत आहे की आपल्यामध्ये, सैनिकामध्ये ओरिजिनल लीडरशिप क्वालिटी आहे. लीडरशिप क्वालिटी ही एकत्र झाली तर जगाला बदलू शकतो. कारण जरी म्हणतात शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, परंतु मी तर म्हणेल सैनिक शिक्षण हे सिंहणीचं दूध आहे. त्यामुळे सैनिकांनी, 9 ते 10 लाख सैनिकांनी जर एकत्र आलं तर महाराष्ट्राचंच राजकारण काय, देशाचं राजकारण आपण बदलू शकतो. सैनिक हा प्रत्येक राज्यात सत्ताधीश होऊ शकतो. आता या सैनिक समाज पार्टीचा सल्ला तुम्हाला याच्यासाठी आहे की yes, you got good quality, तुम्हाला लीडरशिप आहे. मग आपल्याला जर लीडरशिप आहे, आपण आपल्या लीडरशिपच्या बळावर आपण सैन्यात गेलो. 19, 20, 18च्या वयात असताना सैन्यात जाऊन तिथं आपण डिसिप्लिनचं शिक्षण घेतलं आणि आपण आपली क्वालिटी बनली, ऑटोमॅटिक बनली. देशाचं रक्षण करण्याच्या या सिस्टममध्ये आपण काम केलं आहे. देश सुरक्षित ठेवण्याच्या सिस्टममध्ये म्हणजे फौजमध्ये काम केलं आहे. त्यामुळे आपल्याला ऑटोमॅटिक धैर्य, शौर्य आणि क्वालिटी प्राप्त झाली आहे. म्हणून या व्यक्तिगत असलेल्या क्वालिटीचा जर जुडा केला, मधमाशाच्या पोळ्यासारखा आपण एकत्र आलो तर कोणीही आपल्या संघटनेला चॅलेंज देणार नाही. संघटनेला चॅलेंज देणार नाही, कारण मधमाशाच्या पोळ्याला कोणी दगड मारत नसतं. त्याप्रमाणे सैनिकांनी एकत्र येणं ही अतिशय उत्तम गोष्ट आहे.
पण त्यामध्ये सल्ला माझा असा आहे की आपण समजून घेणं गरजेचं आहे. व्यक्तिगत लिडरशिप is not sufficient, सामूहिक लिडरशिप is necessary. म्हणून सैनिक समाज पार्टीने ही आव्हान करते की ह्या सैनिक समाज पार्टी ऑलरेडी एकत्रित झालेली आहे, कारण सैनिकांनी महाराष्ट्रातील 13 करोड जनतेची लिडरशिप करायची आहे. महाराष्ट्रामध्ये 13 करोड जनता सैनिकांच्या नेतृत्वाकडे अपेक्षाने बघत आहे, कारण महाराष्ट्रामध्ये जे चाललेला राजकीय नेत्याचा धुमाकूळ आहे, भ्रष्टाचार आहे, वंशवादी आहेत, गुंडगिरी आहे, त्याचं उदाहरण समोर आलं, बीडचं उदाहरण समोर आलेलं आहे. त्यामुळे प्रत्येक जिल्ह्यामध्ये ह्या घटना आहेत. याला फक्त सैनिकच तोंड देऊ शकतो, सैनिकच उपाय काढू शकतो, सैनिकच 13 करोड जनतेचं नेतृत्व करू शकतो आणि सैनिकच 13 करोड जनतेला स्वातंत्र्याची खरी फळं काय असतात ते चाखून देऊ शकतो. म्हणून हे दहशत, दबाव ह्या ज्या गोष्टी हे लोक वापरतात ते बरेच त्याच्यामध्ये अनैतिक मार्गाने निवडून जातात. त्यांना लोक मानत नाही, परंतु त्यांच्याकडे काळा पैसा असतो, ते निवडून जातात, पैसा वाटतात, EVM मशीनचा फायदा घेतात. आणि अशा गोष्टीला आळा घालायचा असेल तर सैनिक समाज पार्टीने तुम्हा सर्वांना सल्ला दिला आहे आणि तुम्ही लिडरशिप करावं. आणि हा मेसेज, माझा हा व्हिडिओ मी त्या एकत्रित आलेल्या लोकांपर्यंत पोहोचवणार आहे. त्यामध्ये ज्यांना नोशन क्लिअर आहे, यस, हे डमाळे भाऊसाहेब सांगतात याच्यामध्ये काहीतरी तथ्य आहे. जर हे तथ्य तुम्हाला समजलं तर तुम्ही डेफिनेटली हे सैनिक समाज पार्टीचं नेतृत्व स्वीकारणार आहात. हे व्यक्तिगत नेतृत्व नाही, हे सामूहिक नेतृत्व आहे, रजिस्टर्ड पार्टी आहे, म्हणून आपल्या हिताची आहे, ऑलरेडी एकत्र आलेली संघटना आहे. फक्त सैनिकाच्या संघटना नव्हे तर शेतकरी, कामगार, सुशिक्षित, रिटायर झालेले जिल्हाधिकारी, न्यायाधीश, DSP वगैरे सर्वांना मिळून आपल्याला या राजकीय भ्रष्टाचार दूर करायचा आहे, भ्रष्टाचार मुक्त महाराष्ट्र करायचा आहे, भ्रष्टाचार मुक्त देश करायचा आहे. त्यामुळे सैनिक समाज पार्टीचं हे सामूहिक नेतृत्व मान्य करावं आणि सर्व समाजाने एकत्रित यावं ही सर्वांना नम्र विनंती. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा विजय असो.